Solapur शहरात विमानतळ आहे पण विमानसेवा नाही, त्यामुळे आपण रेल्वेने आलो, मात्र निर्धारित वेळेपेक्षा चार पाच तास उशिराने धावते ही बाब चिंताजनक असून सोलापुरातून अनेक नेते होऊन गेले, मात्र सोलापूरचा विकास हा आहे त्या ठिकाणीच असल्याचे प्रश्न उपस्थित करत लक्ष वेधत सरकारवर ताशेरे ओढले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी दानवे बोलत होते. पुढे बोलताना श्रीयुत दानवे म्हणाले, शिवसेना पक्ष हा जनतेचे आणि शेतकऱ्यांची कामे करणारा पक्ष आहे. सोलापूरचा महत्त्वाकांक्षी असलेला पाणी प्रश्न याबाबत प्रत्येक वर्गातून आंदोलन करा. या संपर्क कार्यालयातून रंजल्या गांजलेल्यांचे प्रश्न सोडवा. जनता नेहमी आपल्या पाठीशी उभे राहील असे आवाहन त्यांनी यावेळी केले. शहरातील सैफुल परिसरात जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या कार्यालयाचे उद्घाटन अंबादास दानवे यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हाप्रमुख संतोष पाटील म्हणाले, या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या योजना व प्रशासकीय अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील. संपर्क कार्यालय चोवीस तास सर्वसामान्य जनतेसाठी खुले असेल असे सांगितले.
आणि जे संतोष पाटील ज्यांनी या कार्यालयाचं उद्घाटन केलं, ज्यांचं कार्यालय, त्यांनी सांगितलं की मी विद्यार्थी दशेपासून संघटनेचं काम करणारे एक शिवसैनिक आहे. असे काही भडवे लोक येत असतात आणि जात असतात, तुमच्या माहितीस तो सांगतो. ज्यांना याची त्याची भडवेगिरी करायची सवय असते असे लोक संघटनेचा फायदा उचलतात आणि मग पुन्हा स्वतःला विकून कोणी पन्नास लाखात, कोणी पंचवीस लाखात, कोणी एका कोटीमध्ये, कोणी दोन कोटीमध्ये विकून दुसऱ्याला समर्पित करत असतात. म्हणून आम्ही मान्य शिवसेना प्रमुखाच्या विचारांना, उद्धवजींच्या विचारांना काम करणारे शिवसैनिक आहोत. दिवस येत असतात, दिवस जात असतात, सुख असतं, दुःख असतं, दुःखानंतर सुख, सुखानंतर दुःख, या सगळ्या प्रोसेस आहे जीवनाच्या. आपण ठीक आहे, संघटनेत फूट पडली असेल, संघटनेतून गद्दारी झाली असेल, काही लोक गेले असतील, जाऊ द्या, पण एक काळ पुन्हा आपलाच येणार आहे हेही सगळ्यांनी लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि त्याला जिद्दीनं आपल्याला सगळ्यांना काम करावं लागेल उद्धवजींच्या नेतृत्वाखाली. आता हे इथं स्वामी साहेब बसलेले आहेत, त्यांनी विचार केला होता की चार महिन्यापूर्वी की कधी तुम्ही आमदार होणार म्हणून. तुम्ही शिक्षक होते, शिक्षक असणारा माणूस निवडणुकीच्या आठ दिवस आधी शिवसेनेत त्यांना आणलं काय जातं, उभं काय केलं जातं, आणि जनतेच्या प्रेमाच्या प्रेम कोणावर आहे तर शिवसेनेवर जनतेचं आहे, त्या ताकदीच्या बळावर आमदार काय होतं.